कोरोना लसीकरणासाठी केंद्र सरकारनं राज्यांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. पहिल्या टप्प्यात 30 कोटी भारतीयांना कोरोना लस देण्याचा सरकारचा मानस आहे. केंद्राच्या सूचना नेमक्या काय आहेत आणि नाव नोंदणी कशी करावी तेही पाहूयात आपण. कोरोना लसीकरणासाठी सरकारचा असलेला मेगा प्लान, आरोग्य कर्मचारी आणि 50 वर्षांवरील नागरिकांना प्राधान्य असेल. लसीकरणासाठी प्राधान्य वयोगटांमध्ये 50 वर्षांवरील नागरिक आणि 50 ते 60 वर्ष वयोगट आणि 60 वर्षांपूर्वी असे 2 गट केले जातील. कोरोना लसीकरणासाठी सरकारचा असलेला हा मेगा प्लान आणि प्राधान्य वयोगट निश्चित करण्यासाठी निवडणुकीच्या मतदार याद्यांचा आधार घेतला जाणार आहे. प्रत्येक दिवशी एका सत्रात 100 ते 200 लोकांचं लसीकरण पूर्ण केलं जाईल. लसीकरणानंतर 30 मिनिटं व्यक्तीला केंद्रावरच थांबावं लागणार आहे. लसीकरण कर्मचारी चमूमध्ये 5 जणांचा समावेश आवश्यक आहे. आता लसीकरणासाठी नाव कसं नोंदवाल तर CoWIN Covid vaccine intelligence network या यंत्रणेवरती नाव नोंदणी करावी लागेल. नोंदणीसाठी फोटो असलेलं ओळखपत्र आवश्यक आहे. मतदार ओळखपत्र, Aadhaar card, driving licence, passport, निवृत्तीवेतन ओळखपत्र यापैकी काही एक चालू शकतं.